नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो कसे आहात? आज मी तुमच्यासाठी घेऊन आलोय नवीन व्हिडिओ. सो आज आहे गणपती आणि गौरी विसर्जन. सो मी जाणार आहे कामोठे गावामध्ये. तुम्हाला तर माहिती असेलच, कामोठे गावामध्ये दरवर्षी मोठी दिंडी आणि भव्य अशी मिरवणूक निघते. सो मी आज तिकडेच जाणार आहे. तुम्हाला जर ही दिंडी आणि भव्य मिरवणूक बघायची असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि त्याआधी जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर देखील प्रेस करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला दिसतील. सो गाईज बघत राहा तुम्ही व्हिडिओ. आणि गाईज भरपूर अशी सुंदर अशी मिरवणूक निघणार आहे. कामोठे गावाचे जेवढे गणपती आहेत ते सगळे एकत्र येतात, दिंडीच्या तालावर नाचतात, मस्त असे खूप एन्जॉय करतात ते लोक. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला भेटू आपण व्हिडिओमध्ये. गाईज व्हिडिओ पूर्ण बघा.
नाद निनादला रे मोरया, नाद निनादला, नाद निनादला रे गणपती बाप्पा मोरया.
अरे तुम्हाला सनबर्न आवडतं, पण आम्हाला आमच्या बापाचं आगमन आवडतं.
उल्हास भरला नवा.
रक्त पुष्पा परी देह रंगला, तुझ्या नाम घोषात जीव दंगला. नाद निनादला रे मोरया, नाद निनादला.
In the mix. In the mix.
समझ में आया क्या?
शिवगौरीच्या नंदना, घाली चरणी ही वंदना. वक्रतुंडा हे लंबोदरा रे, तुझे वेड लागू दे साऱ्या जना. झाली कृपा गजानना, तोडी विघ्नाच्या बंधना. नाही जाता तुझ्या एक दंता गणा पार करती मनोकामना. बाल पोरगा तुझा हात सागर, भावगाही मोठंदुनी काळजात. नाद निनादला रे मोरया, नाद निनादला.
बाई मी निसंगा दांगडी, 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 बाई मी लोक म्हणती मला आवडी, लोक म्हणती मला आवडी, लोक म्हणती मला आवडी, लोक म्हणती मला. गाव फुलविले, गाव फुलविले, गाव फुलविले. गाव फुलविले, गाव फुलविले, गाव फुलविले. बाई मी सद्गुरूची.
तर मित्रांनो ही होती कामोठे गावामध्ये असलेली भव्य मिरवणूक. कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला नक्की हे करा. तर मित्रांनो खूप सुंदर अशी मिरवणूक होती. दिंडीच्या तालावर सगळे गणपती जातात, त्याच्या ठेक्यावर म्हणजे भाविक गणेश भक्त सगळे जल्लोषात साजरी करण्यात येते हे 5 दिवसाचे गणपती. काय 7व्या दिवसाचा पण व्हिडिओ तुम्हाला दाखवेलच आणि 11व्या दिवशी पण मी तुम्हाला व्हिडिओ दाखवेलच. सो गाईज व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर देखील प्रेस करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत दिसतील. सो गाईज अशी भव्य अशी मिरवणूक होती कामोठे गावामध्ये, म्हणजे नवी मुंबईमध्येच ही अशी भव्य अशी मिरवणूक निघते मला तर वाटतंय. सो मला तर खूप आवडले. नेक्स्ट पुढच्या वर्षी काय नक्की या, किंवा 7व्या दिवशी जरी तुम्ही आलात तरी तुम्हाला हे बघायला भेटेल. 7व्या दिवशी याहून सुंदर असते, परत 11व्या दिवशी देखील मोठी अशी दिंडी तुम्हाला बघायला भेटेल. सो भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.